जालन्याच्या परतूर येथील महिला तहसीलदार प्रतिभा गोरे यांच्यावर मुरुम माफियांचा हल्ला. अवैध गौण खनिज उत्खनन कारवाईसाठी गेले असता मुरुम माफियांनी तहसीलदारांवर केला हल्ला. परतूर पोलीस ठाण्यात सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल. जालन्याच्या परतूर येथील महिला तहसीलदार प्रतिभा मोरे यांच्यावर मुरुम माफियांनी हल्ला केलाय. परतूरमध्ये अवैध गौण खनिज उत्खनन सुरू असल्याची माहिती परतूर परतूर तहसीलदार प्रतिभा गोरे यांना मिळाली. त्या माहितीवरून परतूर तहसीलदारांचं एक पथक अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी गेलं. त्यावेळी अवैधरित्या मुरुमचे उत्खनन करून सदरील मुरुम चोरट्या वाहतुकीसाठी हायवा वाहनात भरला जात असल्याचं तहसीलदारांच्या पथकाला आढळून आलं. यावेळी कारवाईसाठी गेलेल्या तहसीलदार आणि त्यांच्या पथकावर मुरुम माफियांनी हल्ला करून त्यांना शिवीगाळ आणि धक्काबुक्की केली. त्यानंतर हे मुरुम माफिया घटनास्थळावरून फरार झाले. दरम्यान या प्रकरणी तहसीलदार प्रतिभा गोरे यांच्या फिर्यादीवरून परतूर पोलीस ठाण्यात सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.